मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मंचर येथील आतारमळा परिसरात केला. या दौऱ्यादरम्यान प्राची थोरात यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आतारमळा परिसरात प्रामुख्याने रस्त्यांची समस्या असल्याचे नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिले. यावर तात्काळ प्रतिक्रिया देत सौ प्राची थोरात यांनी आश्वासन दिले की निवडून आल्यानंतर रस्त्याची ही समस्या लवकरच मार्गी लावण्यात येईल. नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्यास त्या कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. प्राची थोरात यांच्या आश्वासनानंतर मतदारांनीही त्यांना चांगला पाठिंबा दिला. समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी लगेच आश्वासन दिले. आतारमळा परिसरातील नागरिकांमध्ये प्राची थोरात यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण तयार झाले आहे.
मी प्राची आकाश थोरात, संजय जिजाबा थोरात यांची सून, नगराध्यक्षपदाला उभी आहे. आपलं चिन्ह मिळालेलं आपल्याला ऑटो रिक्षा आहे आणि 2 नंबरचं आपलं आहे. तर सर्वांनी आज आम्ही शीतकाल वस्ती, आतारमळा आणि बाणखेलेमळा इथे प्रचार केला. तिथे गेल्यानंतर योगायोगाने आम्हाला आपले जे लाभार्थी आहेत त्यांची भेट झाली आणि आम्ही त्यांच्याकडून त्यांची समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तर इथे मेजर आहे की आपल्या रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर त्यावर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आपलं पदावर आल्यानंतर आपण प्रामुख्याने ती कामं करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आता हा जो हायवे MG शाळे कॉलेज पुढचा, तर तिथं भुयारी मार्ग होणं गरजेचं आहे. त्याच्यावरही आपल्याला काम करायचं आहे, हे मी त्यांना सांगितलेलं आहे.